अंगात रगीलपणा असतो ना, तो होता खूप, की जिथं जाऊ तिथं काय पण करू, मार खाल्ला तरी चालेल, पण समोरच्याला देऊ पण. ग्रामीण हां, सर.
घरून म्हणत नव्हते का काय खेळायचं सोडून अभ्यास करावे?
स्पोर्ट्स पर्सनला लायब्ररीत 2 तास, 3 तास एका जागेवर बसणं खूप हार्ड आहे.
असे कुठले गेम आहेत की जे खेळल्याच्या नंतर स्पर्धा परीक्षेमध्ये त्याचा फायदा होतो?
फ्रस्ट्रेट व्हायचो खूप, का रिझल्ट गेले ते सुरुवातीला. त्यामुळं मग असं वाटायचं यार काहीतरी चुकतंय, आपण याच्यापेक्षा खूप चांगलं करिअर होऊ शकतं आपलं. पालकांची जी मानसिकता आहे की बाबा स्पोर्ट्स करून काहीच होत नाही. मी आज काय इथं बसलोय तर ते खेळामुळेच झालंय ना सगळं काय. म्हणजे लिटरली आमचे पाहुणे तर माझ्या भावाला, दादाला फोन करून विचारायचे, अरे हा पास झाला, तुझ्या भावाचं नाव नाही, तो करतोय वाटतं ना, असं व्हायचं सिनेरिओ. आणि ते फ्रस्ट्रेशन यायचं. पण दादा म्हणायचं जाऊन ते काय लक्ष देतो.
नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यसेवा 2024 मधून ज्यांची पुरवठा निरीक्षक अधिकारी म्हणून निवड झाली असे आकाश पवार आपल्यासोबत आहेत. आपलं वास्तव कट्ट्यावरती खूप खूप स्वागत.
नमस्कार sir.
खरं तर आमचे गाववाले आहेत आणि फक्त पुरवठा निरीक्षक आहेत ही एवढीच त्यांची ओळख नाही आहे, त्यासाठी कागद हातात घ्यावं लागेल. आकाश पवार हे बॉक्सिंग खेळतात आणि राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये त्यांना सिल्वर मेडल मिळालेलं आहे. त्याच्यानंतर वॉटर पोलो गेममध्ये त्यांना गोल्ड मेडल पण मिळालेलं आहे राज्यस्तरीय. त्याच्याही पुढे मिक्स मार्शल आर्टमध्ये त्यांना नॅशनलचं ब्रॉन्झ मेडल आहे. थोडंसं पुढे जाऊयात अजून. नेटबॉलचे ते महाराष्ट्राचे टीमचे कॅप्टन आहेत आणि त्यांना नॅशनलचं गोल्ड मिळालेलं आहे. अर्थातच ह्या सगळ्या गोष्टी NCCमधून आलेल्या आहेत. त्यांच्याकडे NCCचं C certificate आहे, त्यात मला वाटतं A grade, बरोबर. आकाशजी, वास्तव कट्ट्यावरती पुन्हा एकदा स्वागत.
Thank you sir.
खरं तर आमचं क्रिकेटमध्येच आयुष्य गेलं. एवढे गेम कसे नक्की कसे खेळात? आणि प्रत्येक गेम बॉक्सिंग आहे, वॉटर पोलो आहे, मिक्स मार्शल आर्ट आहे, नेटबॉल आहे आणि क्रिकेट तर खेळतच असेल. त्याच्यानंतर मला वाटतं व्हॉलीबॉल पण खेळत होता.
Yes yes yes.
हे एवढे गेम आम्हाला माहीत पण नाहीत. हे कसे नेमके खेळाची सुरुवात कशी केली होती?
ॲक्च्युली सर, म्हणजे शालेय जीवनापासूनच खेळाची आवड होती. मी ग्रामीण भागातच पहिली ते 10वी माझं गावाकडे शिक्षण झालं आणि जिल्हा परिषदला असताना स्कूल गेम्स व्हायच्या. तर स्कूल गेम्समध्ये आपल्या ग्रामीण भागात मोस्टली कराटे खेळतात. तर मी 5वी ते 7वी कराटे खेळायचो आणि मग कराटेमधून ॲक्च्युली थोडा हळूहळू बॉक्सिंगमध्ये इंटरेस्ट यायला लागला.
बर बर
मग बॉक्सिंगचे प्रवरानगरला 7वीला असताना आमच्या कॉम्पिटिशन झाल्या जिल्हास्तरीय. मग जिल्हास्तरीय बॉक्सिंगचे कॉम्पिटिशन झाल्यानंतर बॉक्सिंगचं एवढं नॉलेज नव्हतं, पण एक कराटेच्या बेसिसवर बॉक्सिंग बऱ्यापैकी माहीत होतं की कसं खेळायचं, तुम्ही कसं टेक्निक थोडंफार अपग्रेड केलं होतं त्या टायमिंगला. आणि मग तिथं गेल्यानंतर जे सैनिक स्कूलचे मुलं होते, PPS म्हणून प्रवरा पब्लिक स्कूल आहे, तिथले सैनिक स्कूलचे मुलं त्यांना प्रॉपर कोच होते, ट्रेनर होते. तर त्या मुलांना मी हरवलं होतं तिथं जाऊन विदाऊट कोचिंग.
बर
म्हणजे एक अंगात रगीलपणा असतो ना, तो होता खूप, की जिथं जाऊ तिथं काय पण करू, मार खाल्ला तरी चालेल, पण समोरच्याला देऊ पण. मग अशा पद्धतीने चालायचो.
बरोबर
आणि मग PPSला गेल्यानंतर जिल्हास्तरीय मला सिल्वर मेडल भेटलं.
बर
म्हणजे PPSचे मुलं खूप जास्त, ते मुलं त्यांच्या समोर खेळायचं म्हणजे खूप अशी मनाची तयारी करावी लागते. बॉक्सिंग गेम असा होता की तुम्ही हारले तर जास्त फटके खाता, जिंकले तर कमी खाता.
मग हारताना तुम्हाला जास्त फटके खावे लागतात. मग आमचे सर होते त्यावेळेस ग्रामीण भागातलेच, तेच म्हणायचे, "खेळ बाबा, तुझ्यात ताकद आहे, तू खेळू शकतो." आणि ती भीती गेली आणि त्याच्यानंतर बॉक्सिंग खेळल्यानंतर मग तेव्हापासूनच स्पोर्ट्समध्ये असा इंटरेस्ट डेव्हलप होत गेला. माझा मित्र आहे सुयश महाडिक, तो पण आता क्लास 1 आहे. तर तो पण माझ्यासोबत बॉक्सिंग करायचा. मग हळू-हळू, हळू आम्ही दोघं पण खेळायला लागलो, स्पोर्ट्समध्ये इंटरेस्ट यायला लागला आणि घरच्यांचा खूप जास्त सपोर्ट होता, की तुला आवडतंय, तू खेळ. आणि बॉक्सिंगसोबत मग अकॅडमिककडे थोडं लक्ष कमी जास्त व्हायचं. पण मग इंटरेस्ट यायला लागले गेममध्ये हळूहळू आणि मग त्याच्यानंतर मग प्रवरानगरला गेलो. तिकडंच मी म्हणजे PPSला ॲडमिशन घ्यायचं कारण प्रवरानगरला की बॉक्सिंग होतं, की बाबा आपण इथं पाहिलेलं आहे या मुलांना, ही मुलं खूप भारी खेळतात स्पोर्ट्सच्या बाबतीत. आणि 11वीला डायरेक्ट पुण्याला येणं असं थोडी भीती होती मनात, की यार जमन का नाही आपल्याला. मराठी मीडियमचं असल्यामुळे थोडी भीती असायचीच. आणि मग प्रवरानगरला गेलो, तिथं परत बॉक्सिंग सुरू केली. मग ॲक्चुअली तिथे गेल्यानंतर सगळं समजलं, की बाबा नंबर ऑफ गेम्स आहेत आणि आपण टिकू शकतो इथं. आपण काही पण करू शकतो. मग हळूहळू बॉक्सिंग खेळायला लागलो. मग स्विमिंग तिथंच PPSचा टँक होता. तिथं स्विमिंगची प्रॅक्टिस करायला लागलो. अशा अशा पद्धतीने गेममध्ये इंटरेस्ट यायला लागला.
बरं. पण मग ते नंतर वॉटर पोलो असेल किंवा मिक्स मार्शल आर्ट असेल, ते कराटे तर तू पहिल्यापासूनच करत होता. नंतर तू मला वाटतं याचा कॅप्टन पण होता. नेटबॉलचा पण कॅप्टन होता.
नेटबॉलचं. येस.
हे गेम कसे तिथंच माहीत झाले?
नाही सर, ॲक्चुअली मग मी इकडं वाडिया कॉलेजला ॲडमिशन घेतलं ग्रॅज्युएशनला.
बरं.
मी पुण्याला ॲडमिशन घ्यायचं कारणच गेम होतं, की बाबा मला स्पोर्ट्समध्ये करिअर करायचं. तर मग पुण्यामध्ये आल्यानंतर कॉलेजमध्ये बॉक्सिंग खेळतच होतो कंटिन्यू मी. पण पुण्याला माझ्या गावाकडे एक ॲक्सिडेंट झाला आणि इंजुरी झाली. मग मला फिंगरला फ्रॅक्चर झाली. तर त्याच्यानंतर बॉक्सिंग खेळणं थोडं अवघड व्हायला लागलं. मग त्याच्यातून रिकव्हरी करण्यासाठी मी स्विमिंग करायला लागलो आणि इथं डेक्कनलाच प्रॅक्टिस करायचो स्विमिंगला आणि चांगले फ्रेंड सर्कल बनले.
बरं.
मग ते मुलं बोलायचे की "तू का नाही प्रॅक्टिस करायला इथं? आमच्यात का नाही खेळत?" मी इंडिव्हिज्युअल फक्त रिकव्हरीसाठी प्रॅक्टिस करत होतो. मग त्या मुलांमध्ये येऊन प्रॅक्टिस करायला लागल्यावर तिथं टीम होती चांगली. मग वॉटर पोलोची प्रॅक्टिस करायला लागलो. खूप छान पद्धतीने वॉटर पोलो खेळायला लागलो आणि स्विमिंग म्हणजे कॅपॅसिटी खूप जास्त होती, पण एक टेक्निक्स नव्हतं फक्त, की त्याचे जे स्ट्रोक्स असतात ते माहीत नव्हते.
बरं.
मग इथं आल्यानंतर ते शिकलो बऱ्यापैकी, चांगल्यापैकी त्याच्यावर होल्ड आला आणि मग वॉटर पोलोमध्ये प्रॅक्टिस करायला लागलो. मग त्या मुलांसोबत इन्व्हिटेशनच्या मॅचेस असायच्या, तिकडं जायचो, खेळायचो. मग अशा पद्धतीने तो टीमचा एक पार्टच बनलो मी वॉटर पोलोचा.
बरं. मग ते घरून कोणी काय बोलत नव्हतं का? कारण घरच्यांना वाटतं की पोरांनी शिकावा, काहीतरी डॉक्टर, इंजिनियर बनावा, काहीतरी बनावा असं वाटत असतं.
नाही.
खेळून देत नाहीत आणि त्यात तू गावाकडचा, मला माहिती आहे सगळं.
हां, ॲक्चुअली
घरून म्हणत नव्हतं का, "अरे काय खेळायचं सोडून अभ्यास कर वगैरे?
ग्रामीण हां, सर ॲक्चुअली म्हणजे मी आत्तापर्यंत लास्ट 2024 पर्यंत खेळत होतो. म्हणजे घरचे खूप जास्त सपोर्ट करत होते. माझे पप्पा, भाऊ प्रत्येक वेळेस, "अरे तुला खेळायचं तू नॅशनल खेळाय ना, तू इंटरनॅशनलसाठी ट्राय कर."
बरं.
आणि फायनान्शियल खूप जास्त सपोर्ट होता मला, की मी जिथं ₹5,000 मागायचो तिथं मला पप्पा ₹10,000 टाकायचे, की बाबा फायनान्सचं तू काहीच टेन्शन नको घेऊ.
बरं.
म्हणजे आपण एवढे पण मी एवढा पण श्रीमंत नाही, पण पप्पा मला कोणत्या गोष्टीची कमतरता पडू नव्हते देत, की तू कर.
तुला म्हणजे अजून पण म्हणतात, तुला खेळायचं असेल तर तू खेळू शकतो अजून पण, काय आम्हाला काही अडचण नाही.
हं. बरं.
पण आता कुठेतरी मला पण जाणीव व्हायला लागली, की बाबा आता आपण काहीतरी आपण सेट झालं पाहिजे लाईफमध्ये. खूप जास्त एज पण होत चालले आणि स्पोर्ट्स मध्ये करू शकतो करिअर, पण एक चान्स आहे इकडं प्रशासनात यायचा, तर मग तो का वेस्ट घालवायचा?
कसं कळलं कसं आहे की प्रशासनात येण्यासाठी MPSCकडे जावं लागतं, हे कधी कळलं? आधीच माहीत होतं?
ॲक्चुअली नाही, आधी नव्हतं माहिती जास्त.
हं.
पण माझे मित्र झाले ते.
हं.
मग मित्र सांगायचे, की "यार तू स्पोर्ट्स तुझ्याकडे मेडल आहेत एवढे, मग तू का नाही करत? तू करायला पाहिजे." मग त्या थ्रू मग MPSCचे फॉर्म भरायला लागलो आणि MPSCचे कट ऑफ पण स्पोर्ट्सचे थोडे कमी लागतात. म्हणजे स्पोर्ट्स पर्सन म्हणून इकडे येऊन अभ्यास करणं जनरल मुलांसोबत ते खूप अवघड आहे, की बाबा हे मुलं 10-10, 12-12 तास आम्ही तेवढा वेळ ग्राउंडवर घालवलेला आहे.
बरोबर. हं.
हे मुलं लायब्ररीमध्ये बसतात आणि एक स्पोर्ट्स पर्सनला लायब्ररीत 2 तास, 3 तास एका जागेवर बसणं खूप हार्ड आहे. कंटिन्यू बाहेर फिरणं किंवा लोकांसोबत बोलणं, मॅचेसला जाणं इकडे-तिकडे, ह्या गोष्टी थोड्या होत्या अगोदर अवघड. पण नंतरून मुलांसोबत बसून लक्षात यायला लागल्या या गोष्टी, की बाबा अभ्यास केला तर होऊ शकतं. मित्र होता किशोर जेठे म्हणून, तो पण CO class 1 झाला. त्यांनी ते ऑलरेडी अभ्यासच करत होते कंटिन्यू. मग ते लोकं सांगायचे, "आकाश तू करू शकतो, तुझ्याकडे आहे, तू कर." आणि मग अशा पद्धतीने अभ्यासाला सुरुवात केली. मग छान पद्धतीने ग्रीप बसली. मग एक सुरुवातीला नव्हतं समजत अगोदर, पण नंतर मुलांमध्ये राहून राहून हळूहळू गोष्टी समजायला लागल्या आणि लकीली त्या गोष्टी वर्कआउट झाल्या सगळ्या.
हं. बरं. अच्छा. नाही, लकीली होत नसतं. त्याच्यामागे सगळ्याच गोष्टी स्ट्रगल असतं, मेहनत असते, या सगळ्या गोष्टी असतात. मला एक सांग, आता हे एवढे गेम खेळ, तू खो-खो पण खेळलेला आहे?
Yes sir. खो-खोमध्ये पण खेळत होतो मी.
हां.
स्कूलमध्ये वगैरे खेळलो, पण त्यांना हे सगळं मला समजत नव्हतं कसं करायचं सगळं. त्यामुळे नंतर हळूहळू एक स्किप काहीतरी घ्यायला काहीतरी स्किप करावं लागत होतं म्हणून.
बरं. मग आता हे एवढे जे गेम आहेत, यातल्या कुठल्या गेमचं सर्टिफिकेट लावून तू MPSCत अधिकारी झाला?
मी नेटबॉल सर.
नेटबॉल.
हां.
असे कुठले गेम आहेत की जे खेळल्याच्या नंतर स्पर्धा परीक्षेमध्ये त्याचा फायदा होतो?
ॲक्चुअली सर महाराष्ट्रामध्ये एक 17-18 पर्यंत 102 गेमला मान्यता होती. मला एक्झॅक्ट फिगर आठवत नाही त्याची.
बरं.
पण त्याच्यानंतर त्या गेम गव्हर्नमेंटने कमी केल्या आणि डायरेक्ट 32-33 गेमवर आणल्या.
हं. ओके.
मग त्याच्यामध्ये ना एक national game open senior, senior national म्हणून इव्हेंट असतो.
हं.
राज्यस्तरीय आपलं स्टेट लेव्हलचे सिनियर कॉम्पिटिशन असतं. ह्या स्टेट लेव्हलचं सिनियर कॉम्पिटिशन हे ग्रुप सीला चालतं.
हं.
नॅशनलचं ग्रुप बीला चालतं आणि इंटरनॅशनलला मेडल असेल तुम्हाला तर ते ग्रुप 1ला चालतं.
ओके. हं.
असे 3 आणि त्याच्यामध्ये पण टुर्नामेंट असतात, की तुम्ही कॉमनवेल्थ खेळलेत का?
ओके.
तुम्ही ऑलिम्पिक खेळलेत का? अजून तुम्ही एशियन गेम्स खेळलेत का? नॅशनलला नॅशनल गेम्स खेळलेत का? सिनियर नॅशनल खेळलेत का? स्टेटला तुम्ही सिनियर गेम्स म्हणजे सिनियर राज्यस्तरीय स्पर्धा खेळलेत का? ह्याच गेम चालतात. ह्या सोडून दुसऱ्या गेम चालत नाही. मुलं स्पोर्ट्समध्ये पण मुलं खूप सारे फसतात, की ॲक्चुअली माहीत नसतं, की कोणत्या गेम चालतात, कोणत्या नाही.
हं.
तर ह्या ठराविक MPSCने पण सांगितलेलं आहे त्यांच्या GRमध्ये, की ह्या गेम चालतात आणि गेमची लिस्ट ही बालेवाडीकडनं भेटलेली आहे आपल्याला, गव्हर्नमेंटने डिस्प्ले केलेली. पण ते नंबर ऑफ टुर्नामेंट्स कोणते चालतात ह्या मेन्शन आहे GRमध्ये.
काही सांगता येतील आता?
हो, सांगू शकतो. म्हणजे गेमची नावं का?
हां, गेमची नाव.
गेमची नावं आपण कुस्ती घेऊ शकतो, हॉकी घेऊ शकतो, boxing, water polo, netball, softball, अजून उशू उशू आहे का नाही कन्फर्म माहीत नाही मला.
हं. हं.
अजून टेनिस घेऊ शकतो, रग्बी, खो-खो, कबड्डी. अजून तुमचे क्रिकेट स्कूलला आहे, पण तुमचे जे हे बाहेरचे जे क्रिकेट खेळतो ना आपण लाईक नॅशनल, इंटरनॅशनल हे नाव नाही चालत स्कूलचं.
क्रिकेट आहे का त्याच्यात? ओके.
तुम्ही क्रिकेट बाहेरचं नाही चालत.
म्हणजे स्टेटला जर तुम्हाला मेडल असेल तर तुम्ही ग्रुप सी देऊ शकता.
हां, ग्रुप सी देऊ शकता.
नॅशनलला तुम्हाला जर मेडल असेल तर तुम्ही राज्यसेवेतून ग्रुप एसाठी, Sorry, group बीसाठी, Non गॅजेटेडसाठी, गॅजेटेडसाठी.
मेडल असेल. No, no, no. Group group B गॅझेटेडसाठी. Yes. गॅझेटेडसाठी. येस.
आणि जर इंटरनॅशनल असेल तर ग्रुप एसाठी.
तर ग्रुप एसाठी. Yes sir.
Okay. मग आता ह्या सगळ्या गोष्टी होत असताना ज्यावेळेस तू ह्या सगळ्या गेम पण खेळत होता, त्याच्यानंतर अभ्यास पण चालू होता, कितव्या प्रयत्नात तुला यश मिळालं?
हां. सर माझा हा तिसरा अटेम्प्ट होता.
हं.
म्हणजे कोविडनंतर अभ्यास सुरू केला होता.
हं.
पण असा सीरियसनेस नव्हता ॲक्चुअली. गेम खेळायला जायचो कंटिन्यू, बाहेर असायचो. मित्र म्हणायचे कर, कर. पण नंतरून एक समजायला लागलं की यार करायला पाहिजे, आता सिरियसली करायला पाहिजे. आणि खाटेकर सरांची भेट घेतली होती अगोदर. तुमची पण भेट घेतली होती. आपला पण विषय झाला होता की कर तू, होऊ शकतं. मग अशा पद्धतीने करायला लागलो, सुरुवात केली आणि मग समजायला लागलं की प्रीचा रिझल्ट आला. विशाल आपले अविनाश चितळे सर आहेत, त्यांची पण भेट घेतली. मग त्यांनी त्यांचं पुस्तक सांगितलं लॉजिक बुस्टरचं, की तू एवढे PYQ केले तरी तुझी प्री निघून जाणार आरामशीर.
बरं.
मग अशा पद्धतीने PYQवर होल्ड आला चांगला आणि म्हणजे मग प्री पण निघाली चांगल्या मार्काने. मग कुठेतरी कॉन्फिडन्स बूस्ट झाला होता की यार आपल्याकडनं होऊ शकतं. आपण स्पोर्ट्स म्हणून आपण स्वतःला कुठेतरी कमी समजतोय. आपण ऑलरेडी याच्यापेक्षा डेंजर कॉम्पिटिशनमधून आलेलो आहे. म्हणजे नॅशनलला मेडल घेणं किंवा राज्यस्तरीय ह्या सगळ्या गोष्टी करणं हे खूप अवघड होतं. मग हे MPSC तर काहीच नाही आपल्यासमोर. आपण जर ट्रस्ट ठेवला स्वतःवर तर आपण करू शकतो 100%. आणि मग बाकी कम्पॅरेटिव्हली बाकीच्या मुलांचा, स्पोर्ट्सच्या मुलांचा अभ्यास बघता मला समजलं होतं की आपण करू शकतो 100%.
<chuckles>
त्यामुळे मी चांगल्या पद्धतीने सुरुवात केली.
पण लायब्ररीत बसून अभ्यास करताना असं कधी वाटलं की अरे याच्यापेक्षा ते खेळ बरा?
100% सर. खूपदा हे फील व्हायचं की यार <chuckles> ते बरं आहे आणि फ्रस्ट्रेट व्हायचो खूप, का रिझल्ट गेले ते सुरुवातीला.
हं.
त्यामुळं मग असं वाटायचं यार काहीतरी चुकतंय, आपण याच्यापेक्षा खूप चांगलं करिअर होऊ शकतं आपलं. आणि त्यातल्या हे MPSCची मुलं असे यांचे चेहरे बघूनच भीती वाटायची <chuckles> की यार हे एवढे अभ्यास करतात, यांचं डिस्कशन करा, हे मुलांमध्ये जाऊन बसलं यांचं डिस्कशन एक चालायचं आणि मला समजायचं यार हे आपण कधी वाचलंच नाही, हे आपल्याला माहीतच नाही कन्सेप्ट. लिटरली असं फील व्हायचं की यार काय चाललंय नेमकं, आपल्याला जमन काय. पण हळूहळू ना नंतर समजायला लागलं की मला जे माहिती आहे ते त्याला माहीत नाही.
<laughs> बरोबर.
ह्या अभ्यासाच्या अशा गोष्टी असतात. त्यामुळे मग जमायला लागलं आणि मार्क आले बऱ्यापैकी.
हं.
मला इंटरव्ह्यूला पण छान मार्क आले.
किती आले होते?
मला सर 65 मार्क आले.
अरे बापरे!
हां, त्यामुळे मग माझा इंटरव्ह्यू ओव्हरऑल स्पोर्ट्सवरच गेला होता जास्त.
कसा कसा झाला इंटरव्ह्यू? हं.
आणि सरांनी हे पण पोस्ट रेफरन्सबद्दल वगैरे विचारलं होतं, ते बऱ्यापैकी झालं होतं, चांगल्यापैकी गेलं होतं.
मग जमलं ते तिथं सांगायला आणि स्पोर्ट्सचा बॅकग्राऊंड असल्यामुळे ती भीती नव्हती अजिबात बोलायची काय सरांची.
बरोबर.
मी फेस टू फेस खूप सरांना इंटरॅक्ट केलं होतं. सरांना पण मी 2-3 क्रॉस क्वेश्चन केलं होतं, क्रॉस केलं होतं सरांना इंटरव्ह्यूला चालू असताना ऑन the spot.
बरं.
तर त्या गोष्टी सरांना आवडल्या असतील मे बी.
बरं, बाहेर काढला नाही. 65 मार्क दिले.
<laughs> 65 मार्क पडले होते सर.
<laughs> बरं. आता ज्यावेळेस अभ्यास करत होता, खेळ खेळत होता, असं कधी वाटलं की अरे यार, इकडे जाण्यापेक्षा आपण कुठेतरी खेळामध्येच करिअर करू?
हां सर, सुरुवाती-सुरुवातीला फील झालं होतं तसं, की ॲक्चुअली माझं टार्गेटच असं होतं, की आपण ग्रामीण भागातल्या मुलांसाठी काहीतरी करू. जे मला नाही भेटलं, ते आपण एक तालुका लेव्हलला एक अकॅडमी टाकू चांगली. जे मुलांना पुण्याला, मुंबईला यावं लागतं किंवा मोस्ट ऑफ ज्या अकॅडमिक आहेत, त्या सगळ्या सिटीमध्येच आहेत, पुण्यामध्येच आहेत. तर मग आपण ग्रामीण भागात एक असा हब तयार करू, की तिथं नंबर ऑफ गेम्स आपण माझ्यासोबतचे जे माझे मित्र आहेत, इंटरनॅशनल गेमचे, नॅशनल गेमचे, तर आपण त्यांना तिथं आणू आणि मुलांना तिथं आणू, की बाबा एकाच स्टेडियममध्ये नंबर ऑफ गेम्स आपण इन्क्लूड करू शकतो. लाईक आर्चरी असेल किंवा कुस्ती असेल, कुस्ती तर मोस्टली सगळ्या ठिकाणी चालतो. रग्बी असेल, नेटबॉल असेल, वॉटर पोलो असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींना ना आपण एक चांगल्या रीतीने आपण प्लॅन केला, तर ग्रामीण भागातल्या मुलांना खूप चांगल्या पद्धतीने फायदा होऊ शकतो. आणि पालकांची जी मानसिकता आहे, की बाबा स्पोर्ट्स करून काहीच होत नाही, तर ती कुठेतरी आपण चेंज केली पाहिजे, की म्हणजे एक 9वी पर्यंत जो स्पोर्ट्समधला एकदम टॉपरचा मुलगा असतो, जो प्रत्येक वर्षी गोल्ड मेडल मारतो, तो 10वीला गेल्यानंतर पालक म्हणतात, की आता 10वीचं वर्ष आहे, आता खेळ बंद कर.
येस.
मग 11वीला गेल्यावर परत त्या मुलाचा इंटरेस्ट निघून जातो. तो खेळला तरी 12वीला परत तेच रिपीट होतं. मग अशा पद्धतीने ना खूप डिमोरलाइज होतात प्लेयर लोकं आणि तिथं खेळ सोडून देतात. जे की म्हणजे खरं तर आपल्या स्पोर्टची स्ट्रेंथ पाहिली तर ग्रामीण भाग आहे. म्हणजे तुम्ही अविनाश साबळेसारखा प्लेअर घेतला, बीडसारख्या जिल्ह्यातून आला आणि तो आत्ता सध्या त्याने ऑलिम्पिक गाजवलं.
बीडचा.
तर असे पण मुलं आहेत, राहुल आवारे असतील, ते पण ग्रामीण भागातलीच मुलं आहेत ना. तर मग खूप चांगल्या प्रकारे वर जाऊ शकतात, करू शकतात. ही मानसिकता चेंज झाली पाहिजे कुठेतरी, की कुठेतरी असं वाटतं की खेळ म्हणजे काहीच नाही, फक्त टाईमपास आहे. पण मी आज काय इथं बसलोय, तर ते खेळामुळेच झालंय ना सगळं काही. आणि खेळ प्रत्येकाच्या आयुष्यात असलं पाहिजे.
बरोबर.
तुम्हाला मेडल भेटू नाही भेटू, पण तुमच्यामध्ये जी will power तयार होती खेळामुळं, तो नेव्हर गिव्ह अपचा ॲटिट्यूड तयार होतो, तो खूप महत्त्वाचा आहे आणि तो आयुष्याच्या शेवटपर्यंत तुमच्यामध्ये राहतो खेळामुळे.
बरोबर.
अशा पद्धतीने.
असं कधी जाणवतं का की लहानपणी तो असेल किंवा मी असेल, लहानपणी आपण जे गेम खेळलो ते खेळताना मुलं दिसत नाहीत आता,
हां. येस. हो सर, ॲक्चुअली
किंवा मोबाईलवरती जास्त आलेत आणि त्याच्यामुळे म्हणजे आज क्रिकेट पण मोबाईलवरती खेळतात, क्रिकेटच्या गेम आहेत, हे खेळताना कुठेतरी दिसत नाहीत आणि पालक पण त्यांना प्रेशराईज करतात, जसं की तू आत्ता सांगितलं.
हां. हं, हं. हां.
काय काय वाटतं की या सगळ्या गोष्टींकडे पाहून?
आता सर म्हणजे मुलांची मानसिकता चेंज झाली आणि एवढे अवेलेबल झालेत मोबाईल वगैरे एवढा इझिली अवेलेबल होतोय. आता म्हणजे आम्ही मुलांना ग्राउंडवर मुलं आले ना, तर लिटरली विचारलं ना असं, की बाबा कोणता गेम खेळतो?
तर आमचा विचारण्याचं इंटेन्शन असतं की बाबा तू ग्राउंडवर कोणता गेम खेळतो? ते मुलं बोलतात PUBG खेळतो. असे असे उत्तर भेटतात आणि आम्हाला हसायला येते. अरे PUBG नाही विचारलं तुला, तुझा गेम कोणता आहे? तुझा क्रिकेट आहे का, व्हॉलीबॉल आहे का, बॅडमिंटन आहे का, कोणता आहे? ह्या गेम आम्ही ते विचारत असतो. मग मुलांना ना ते याच्यातनं पालकांची पण मोठी चूक आहे खूप, की मुलांना खूप इझिली अवेलेबल होतात गोष्टी. त्यांनी उलट मुलांना घेऊन गेलं पाहिजे ग्राउंडवर आणि याच्यातून मुलांची मेंटॅलिटी वेगळी व्हायला लागली. घरात बसून ते ऐत खावा असल्यासारखे मुलं मोबाईल, मोबाईल, मोबाईल आणि मग फिजिकल फिटनेस राहत नाही. एक आत्ता तर 15-16 वर्षाच्या मुलांना हार्ट अटॅक यायला लागलेत. हे आपण आपल्या का म्हणजे आपण जेव्हा लहान असतो तेव्हा इमॅजिन पण होत नव्हतं, की बाबा ह्या गोष्टी कसं काय होऊ शकतात? मग ह्या ह्या गोष्टी त्याला कारणीभूत ठरत आहेत. बाहेरचे म्हणजे तुमचा डाएट प्लॅन नसतो, काय नसतो. मग ह्या गोष्टी दिसायला लागतात त्याच्यातून. जर मुलगा ग्राउंडवर गेला तर तो मेंटली फ्रेश पण राहतो आणि एक फोकस असल्यामुळे त्याच्या डोक्यात दुसरे विचार येत नाही. मोबाईलमध्ये प्रत्येक वेळेस काहीतरी नंबर ऑफ गोष्टी पाहणार तो, त्याच्यामुळे डिस्ट्रॅक्शन होतात. त्यापेक्षा तुम्ही मुलांना ग्राउंडवर घेऊन गेलं पाहिजे. प्रत्यक्षात एखाद्या गेममध्ये पार्टिसिपेट केलं पाहिजे. त्याला त्याचा इंटरेस्ट कुठे आहे हे पाहिलं पाहिजे. मोबाईलमधून पण बाहेर पडल्यानंतर दुसरं खूप भारी जग आहे आणि ॲक्चुअली मला तर असं वाटतंय सर, ग्राउंडवर गेल्यानंतर ह्या गोष्टी तुम्हाला समजतात. तुम्ही बाहेरून बोलून काहीच नाही. तुम्ही जेव्हा जाता एखाद्या गेममध्ये आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जेव्हा इंटरेस्ट येतो, तर त्यापेक्षा भारी काहीच नाही मग. अशा पद्धतीने मुलांनी, पालकांनी पण भूमिका घेतली पाहिजे.
बरोबर.
मुलांना स्विमिंगमध्ये म्हणा किंवा दुसऱ्या रनिंग, ॲथलेटिक्समध्ये ह्या गोष्टींमध्ये नेलं पाहिजे लहानपणी. फिटनेस पण येतोय आणि इंटरेस्ट पण येतोय आणि मुलगा शाळेत जाताना पण फ्रेश राहतोय, घरी आल्यानंतर फ्रेश राहतोय. एक इंटरॅक्शन पण राहते चांगल्यापैकी. अशा पालकांची भूमिका असली पाहिजे.
बरोबर. तू सुरुवातीला सांगताना सांगितलं की बाबा मला भविष्यामध्ये असं होतं की तालुका ठिकाणी एखादी स्पोर्ट अकॅडमी काढायची.
हां.
तर तो आर्चरीचा उल्लेख केला. म्हणजे आर्चरीसारखा गेम असतो हे सुद्धा अजून ग्रामीण भागातल्या पालकांना माहीत नाही किंवा त्या पाल्यांना त्यांच्या माहीत नाही.
नाही, नाही.
हे माहिती होण्यासाठी काय केलं पाहिजे बरं?
आता सर तसे गव्हर्नमेंटचे भरपूर स्कीम आहेत सर. बालेवाडीला तुम्ही जर राज्यस्तरीय मेडल जिंकलं, तर तुम्हाला बालेवाडीला क्रीडा प्रबोधिनीला फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही जाऊ शकता, राहू शकता 10वी पर्यंत.
पण शेवटी ते बालेवाडीतच आलं ना, पुण्यातच आलं.
हां, पण म्हणजे ॲक्चुअली ते फ्री ऑफ कॉस्ट आहे ना पण. म्हणजे ग्रामीण भागातनं तुम्ही जिल्हास्तरीय आपल्या म्हणजे याचा बेसच आपलं स्कूल आहे. आपल्या स्कूलमार्फत प्रत्येक वर्षी मॅचेस होतात, स्कूल गेम्स. तर शाळेच्या सर लोकांनी अप्रोच केलं पाहिजे मुलांना. प्रत्येक शाळेमध्ये असे गेम कंपल्सरी केले पाहिजे, की बाबा हे 10 मुलांनी हा गेम खेळायचा, ह्या 10 मुलांनी असा गेम खेळायचा. त्याशिवाय हा इंटरेस्ट तयार होणार नाही. म्हणजे शाळेत ग्रामीण भागात शिक्षकांची मानसिकता अशी आहे, की जाऊ द्या ना, का भानगडीत पडताय, की मुलांना शिक्षकांची अशी मानसिकता असल्यामुळे पालक लक्ष देत नाही. ॲक्चुअली शिक्षकांनी जर असा इनिशिएटिव्ह घेतला ना, की बाबा ह्या मुलांनी हा गेम खेळला पाहिजे, तर तो पालकांपर्यंत जाईल. मग पालकांना समजेल, की बाबा आपल्या सरांनी हे सांगितलं, की आपल्या मुलांनी हा गेम खेळला पाहिजे. शिक्षकांची तशी भूमिका नसल्यामुळे मुलं इंटरेस्ट घेत नाही. शाळेतून कधीतरी एक टीम जाते खो-खो, कबड्डीची.
गव्हर्नमेंटकडनं येताना गव्हर्नमेंट ज्या गेम ऑर्गनाइज करतं, प्रत्येक गेमला मुलांना पैसे भेटतात, यायचा-जायचा खर्च भेटतो गव्हर्नमेंटकडनं. हे पालकांनी, शिक्षकांनी एकमेकांना कोऑर्डिनेट केलं पाहिजे. मग त्यामार्फत पालकांना गेम समजतील ह्या, की बाबा राज्यस्तरीय किंवा जिल्हास्तरीय ह्या मॅचेस आहेत, आपल्या मुलांना तिथं नेलं पाहिजे. तिथे गेल्यानंतर समजू शकतं. DSO मार्फत स्कीम आहेत खूप साऱ्या. मुलांनी नंबर ऑफ गेम्स आहेत तिथं, तुम्ही मुलांमार्फत पार्टिसिपेट करू शकता.
बरोबर. याच्यामध्ये जर आपण फक्त देशातच पाहूयात, मी कंपेअर करणार होतो चायना आणि इंडिया, पण थोडंसं आपण आतच खेळूयात थोडं.
हं. हं.
काय वाटतं की गव्हर्नमेंट तेवढं लक्ष देते खेळाकडे?
सर, म्हणजे आता एक 5 वर्षापूर्वीचा सिनेरिओ वेगळा होता. आता कुठेतरी चांगले दिवस यायला लागलेत. स्पोर्ट्स ऑथॉरिटी म्हणजे साईमार्फत किंवा इंडिया घेते चांगले गव्हर्नमेंट इनिशिएटिव्ह. एक नॅशनल गेम्स झाले मागच्या वेळेस. मी गोव्याच्या 37व्या नॅशनल गेम्समध्ये होतो. तिथं महाराष्ट्राने फर्स्ट रँक मारली होती ओव्हरऑल मेडल टॅलीमध्ये. आता उत्तराखंडला 38वी नॅशनल गेम झाली, तिथं पण सेकंड रँक होती ओव्हरऑल मेडल टॅलीमध्ये. तर एक आपलं स्टेट म्हणून एक चांगली प्रोग्रेस दिसते. पण तोच जर इंटरनॅशनल लेवल आकडा बघितला तर आपला पार्टिसिपेट रेशो खूप कमी आहे. तर हो.
नाही, आपल्याकडे टॅलेंट आहे ना. मी टॅलेंटच्या बाबतीत बोलतच नाही. जर क्लासमध्ये आपल्याला लहानपणी आई वडील सांगायचे की तू जर 10वीत पहिला नंबर मिळवला तुला सायकल घेऊन देईल. आता मोबाईल घेऊन देतात, तो भाग वेगळा आहे, का गाडी घेऊन देतात, पण काहीतरी प्रोत्साहनपर बक्षीस मिळणार असतं, त्या अपेक्षेने महिना पण अभ्यास करतायत.
ओके. हां. येस.
तसं स्पोर्टमध्ये आहे काही? तुम्ही जर एखादं मेडल मिळून आलात, मी डायरेक्ट तुलना करतो हरियाणा आणि महाराष्ट्र.
हो सर. ॲक्चुअली सर, म्हणजे आता आपण 10वीचा विचार केला तर 10वीच्या वर्षी तुम्ही जर जिल्हास्तरीय खेळले किंवा राज्यस्तरीय खेळले किंवा नॅशनल खेळले तर तुम्हाला ग्रेस मार्क भेटतात. 15 मार्क, 20 मार्क असे ग्रेस मार्क भेटतात. तर ते महाराष्ट्र गव्हर्नमेंटने चांगली स्कीम काढलेली की मुलांमध्ये इंटरेस्ट होतोय की बाबा मार्क भेटू शकतात, त्यामुळे मुलांचा रेशो वाढला आहे. प्लस जर तुम्ही इंटरनॅशनलला मेडल भेटले तर आता आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये थेट नियुक्तीमार्फत पण जवळजवळ 125 अधिकारी थेट नियुक्तीमध्ये झाले. तर तो एक चांगला इनिशिएटिव्ह घेतला आहे, पण त्याचा नंबर आकडा वाढायला पाहिजे महाराष्ट्रात.
मग मी शेवटी माझ्या प्रश्नात शेवटच याच्यात केलं होतं की महाराष्ट्र आणि हरियाणा
हां, मग सर महाराष्ट्रामध्ये सर आता झाली चांगली सुरुवात, पण हरियाणाला मेडल भेटलं का मुलगा गव्हर्नमेंटमध्ये, आणि आपल्यात तसं नाही आहे.
काय फरक आहे?
आपला सिनेरिओ खूप वेगळा आहे. मुलांना, खेळाडूंना स्ट्रगल करावं लागतंय आणि मग कुठेतरी मुलगा प्रशासनात गव्हर्नमेंटतर्फे थेट नियुक्तीत जातोय. तर मग हरियाणामध्ये थेट नियुक्तीमुळं खूप जास्त चान्सेस भेटतात. मेडल भेटलं का मुलं सिक्युअर होतात. त्यामुळं तिथलचा रेशो खूप जास्त आहे आपल्यापेक्षा. इंटरनॅशनल पार्टिसिपेंट जास्त आहे. तसं आपल्या इकडं मुलाला स्पोर्ट्स करिअर करायचं आहे, परत त्याचं करिअर पण करायचं आहे स्वतःचं. म्हणजे हे खूप जास्त युद्धजन्य परिस्थितीवर काम करावं लागतं त्याला, की बाबा स्पोर्ट्स एका साईडला सांभाळायचं आणि आयुष्याचं करिअर एका साईडला सांभाळायचं, हे खूप अवघड आहे.
बरोबर.
म्हणून थोडा तो सिनेरिओ चेंज होतोय दोन्ही ठिकाणी.
हेच अपेक्षित होतं मला, हेच ऐकायचं होतं. कारण काय, तुम्ही जेवढं प्रोत्साहन द्याल तेवढं, कारण पालक आज का म्हणतात की तू खेळू नको, तू अभ्यास कर, त्यांना माहिती आहे इकडे काही फ्युचर नाही आहे, कारण त्यांना ते दिसत नाही का, त्यांना दाखवलं जात नाही.
हो
हेच हरियाणात असेल तर तो अभ्यास नको करू, तू खेळ म्हणतात का, तर त्यांना माहिती आहे खेळातून पण याचं भविष्य सेट होऊ शकतं.
खेळ. नोकरी भेटते. Yes, yes. Yes sir.
तसं आपल्याकडे नाही आहे, तर थोडंसं त्याचा पण विचार करणं गरजेचं आहे.
नाही सर.
आता तुम्ही सरकारी अधिकारी, तुम्ही जास्त नाही बोलू शकत, मी बोलू शकतो. <laughs> असं आता जे काही स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत परंतु खेळामध्ये आहेत, ह्या विद्यार्थ्यांना काय सांगणार, किंवा स्पर्धा अधिकारी बनण्यासाठी खेळात जे आहेत त्यांच्यासाठी काय सल्ला?
हां. हां. एक तुम्हाला जर स्पोर्ट्समध्ये करिअर करायचं असेल तर मग याचा तर प्रश्नच येत नाही. पण जर तुम्हाला मेडल असेल तर तुम्ही स्पर्धा परीक्षेचा 100% अभ्यास केला पाहिजे. एक कॉम्पिटिशन स्पर्धा परीक्षेमध्ये कंपॅरेटिव्हली वाढले आणि तुमचं स्ट्रगल तर ह्याच्यापेक्षा खूप जास्त आहे. तुम्ही वर्ष 10 मागच्या पाठीमागच्या 10-15 वर्ष स्पोर्ट्स खेळत असता. त्यामुळे तुमचं आणि ह्या मुलांचं कंपॅरिझन करणं बरोबरच नाही आहे. पण तुम्ही कुठेतरी आलं पाहिजे. खेळाडूंनी म्हणजे इकडच्या अधिकाऱ्यामध्ये आणि एक खेळाडू जो ग्राउंड लेव्हलला काम करतोय ऑलरेडी, त्यांनी खूप सारे एक्सपिरियन्स असतात. ह्या गोष्टींचा प्रशासनामध्ये खूप जास्त फायदा होऊ शकतो. एक बोल्ड अधिकारी असतो तो खूप चांगल्या प्रकारे खेळाडू बनवू शकतो. त्यामुळं खेळाडूंनी आलं पाहिजे, इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे. एक अभ्यास सुरू केल्यानंतर खऱ्या गोष्टी समजतात की होईन का नाही. स्वतःला अगोदर जज करण्यापेक्षा इकडे येऊन स्वतःला अप्लाय करा आणि मग बघा रिझल्ट कसा येतोय आणि 100% प्रत्येक खेळाडूंनी ट्राय केलं पाहिजे.
क्या बात आहे. हा जो तुझा रिझल्ट आला, हा रिझल्ट आल्याच्या नंतर काय म्हणजे काय वाटलं होतं की हा रिझल्ट येईल अशी अपेक्षा होती त्यावेळेस?
हां सर, म्हणजे अपेक्षा होती अशी ॲक्चुअली. म्हणजे घरच्यांनी खूप अपेक्षा लावली होती, की बाबा होऊ शकतं आता, होऊ शकतं. प्री निघाली, मेन्स निघाली, आता इंटरव्ह्यूला क्वालिफाय झाला आहे, तर होऊ शकतं. आणि घरच्यांचा खूप पाठिंबा होता. मॉरल सपोर्ट खूप जास्त होता आणि असं नव्हतं, की बाबा काहीच नाही झालं तर तू काहीच नाही. ऑलरेडी माझं खूप जास्त बॅकग्राऊंड सेट होता सगळा, की बाबा आपण हे नाही झालं तरी दुसरं काही चांगल्या पद्धतीने करू शकतो. तर मग त्यामुळं अपेक्षा होती आणि झालं ते, घरचे पण खुश झाले.
ह्या गोष्टीचा फायदा होतो खरंच स्पर्धा परीक्षेची तयारी करताना. कुठेतरी आपला जर एखादा प्लॅन बी असेल किंवा आता जसं घरच्यांनी सांगितलं तुला की नाही झालं तरी काही टेन्शन नाही, आपलं बाकी सेट आहे, ह्या गोष्टीचा फायदा होतो अभ्यास करताना किंवा डायरेक्ट परीक्षेवरती इम्पॅक्ट होतो?
हं. हां सर, 100% फायदा होतो. कारण मला माझा दादा कंटिन्यू सांगायचा, की "तू लोड घेऊ नको. जरी नाही झालं तरी आपण खूप चांगल्या प्रकारे अजून याच्यापेक्षा पण सुंदर आहे आपल्या आयुष्यात, ते करू शकतो." त्यामुळं मी अभ्यास करताना असा स्ट्रेसच घेतला नाही कधी, की यार होईन का नाही, होईन का नाही. कुठेतरी तो प्रेशर फील व्हायचा. पाहुण्यांकडनं किंवा नातेवाईकांकडनं कळायचं, की बाबा यार एवढं वर्ष झालं खेळतोय. वयाच्या 27-28 वर्षापर्यंत खेळतोय. बाकीची मुलं सोबत पास झाले. म्हणजे लिटरली आमचे पाहुणे तर माझ्या भावाला, दादाला फोन करून विचारायचे, "अरे हा पास झाला, तुझ्या भावाचं नाव नाही, तो करतोय वाटतं ना?" असं व्हायचं सिनेरिओ आणि ते फ्रस्ट्रेशन यायचं. पण दादा म्हणायचं, "जाऊन ते काय लक्ष देतो, यांची लायकी नाही." ॲक्चुअली त्यांचं नाव घेऊन पण आपण त्यांना मोठं करण्यात अर्थ नाही. तर मग असं वाटायचं. पण घरच्यांचाही विश्वास होता कुठेतरी, की हा सगळीकडून फिरून आलाय. हे आणि मेडल घेतले तेवढे, हा वर्स्ट सिच्युएशनमध्ये याने मेडल मारलेत. तर मग हा इकडं घेईनच काहीतरी, असा मोकळा नाही यायचा. आणि तो विश्वास शेवटपर्यंत टिकून होता आणि त्याचं सार्थक झालं शेवटी.
रिझल्ट आल्यावर त्यांची काय रिॲक्शन होती?
हां, म्हणजे पप्पांचं स्वप्न होतं पहिल्यापासून, की यार कोणतरी अधिकारी असावा घरात, की म्हणजे एक 8वीत असताना आमच्या शेजारच्या गावचे अधिकारी आहेत गणेश गावडे. तर ते dysp झाले होते. मग त्यांच्याकडे पाहूनच आम्ही ही सुरुवात केली, की बाबा पप्पा म्हणायचे, "बघ असं बनलं पाहिजे, अधिकारी असं असलं पाहिजे." तर मग तेव्हापासूनच वाटायचं, की यार आपण प्रशासनात यावा, यावा आणि अभ्यास सुरू केल्यानंतर झाल्या त्या प्रत्यक्ष गोष्टी अनुभवायला भेटल्या आणि पप्पांचं स्वप्न होतं, की तू आयुष्यात प्रशासकीय अधिकारी झाला पाहिजे आणि ते पूर्ण करण्यात मला यश आलं, त्यासाठी खूप आनंदी आहे मी.
क्या बात आहे. आणि जे कायम रिझल्ट विचारत होते त्यांच्या रिॲक्शन कशा होत्या?
नाही, ते रिझल्ट लागल्यापासून अजून फोन नाही आले मला त्यांचे.
<chuckles>
<chuckles> फक्त बोलतात, की "ठीक आहे, झालं, झालं." पण ठीक आहे, त्यांची पण काहीतरी कृपा आहे माझ्यावर, की बाबा ते बोलत होते म्हणून मी इकडे अभ्यास करत होतो.
बरोबर.
त्यांच्याकडे जर फारच <chuckles>
नाही, ते लहानपणी आपण शाळेत असताना मराठी शाळेत जनरली फळ्यावरती एक सुविचार लिहिलेला असायचा, निंदकाचे घर असावे शेजारी. आता अर्थात ते कुठे दिसत नाहीत, कारण वेगवेगळे आता सुविचार यायला, सुविचारच राहिले नाहीत, पण ते असायचे.
100% दिसत नाही. सुविचारच राहिले.
तसं तो प्रकार आहे.
हं.
आता ह्या सगळ्या गोष्टी होत असताना एकतर स्पोर्ट्स मेहनत आहे, पैसा लागतोच, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जसं हरियाणा खर्च करतं खेळाडूंवरती तसं महाराष्ट्र करत नव्हतं. ह्या सगळ्या गोष्टींमधून तू स्पर्धा परीक्षेची तयारी केली, अभ्यास केला आणि अधिकारी झाला.
येस.
एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टीतून ग्रामीण भागातल्या या तरुणांना आणि त्यांच्या पालकांना या पॉडकास्टच्या शेवटी काय सांगणार?
सर, शेवटी सांगायचं म्हटलं तर मुलांमध्ये खूप जास्त स्ट्रेंथ आहे आपल्या. म्हणजे आपल्या मुलांना विदाऊट पण तुम्ही गायडन्स करता एखाद्या गेममध्ये उतरवलं तर तो समोरचा मुलगा घाबरत असतो ग्रामीण भागातल्या मुलांना. म्हणजे तुमच्या मुलांमध्ये खूप स्ट्रेंथ आहे. ती स्ट्रेंथ ओळखा ॲक्चुअली. तुम्ही एक अभ्यास, अभ्यास म्हणून त्याच्यावर बर्डन तयार करू नका. नंबर ऑफ ऑप्शन आहेत. तुम्ही फक्त एज्युकेशनच केलं म्हणजे तो त्याच्या लाईफमध्ये सक्सेसफुल होईल असं नाही. नंबर ऑफ लोकं आहेत, असे मुलं आहेत, की ते कॉलेजमध्ये टॉपर राहिलेत, पण ते पुढे जाऊन काहीच नाही करू शकले. तर त्यांच्यामधला जो गुण आहे तो ओळखायला सुरुवात केली पाहिजे आणि मुलांना स्पोर्ट्समध्ये म्हणा किंवा अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये म्हणा पार्टिसिपेट केलं पाहिजे. इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे. मुलगा स्वतःहून पुढे नाही आला तर तुम्ही पुढे आलं पाहिजे आणि जर मुलगा स्वतःहून पुढे येत असेल तर तुम्ही त्याला पाठिंबा दिला पाहिजे. अशा पद्धतीने ग्रामीण भागातल्या लोकांनी सुरुवात केली पाहिजे. पालकांनी लक्ष दिलं पाहिजे. शिक्षकांनी पण मुलांना अपलिफ्ट केलं पाहिजे. ह्या माध्यमातून हेच सांगेन सर, की पुढे जाऊन खूप जास्त चान्सेस आहेत. तुमचा मुलगा अभ्यासात हुशार असला म्हणजे MPSC pass होऊ शकतो, असं काहीच नाही आहे. तुम्ही स्पोर्ट्समधून पण चांगलं करिअर करू शकता आणि केलंच पाहिजे. तुम्ही मुलांना स्कूलमध्ये असताना स्पोर्ट्समध्ये खेळवा. 100% त्याचा पुढे जाऊन फायदा होईलच.
नक्कीच. खरं तर पालकांनी फक्त अभ्यास अभ्यास, अर्थातच अभ्यास महत्त्वाचा आहे, करिअरसाठी अभ्यास तेवढाच महत्त्वाचा आहे, परंतु अभ्यासासोबत याही क्षेत्रामध्ये येणं गरजेचं आहे आणि त्यासाठी गव्हर्नमेंट पण तेवढंच जबाबदार आहे.
येस.
कारण गव्हर्नमेंटनी जर स्कीम आणल्या किंवा आणखीन विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं, खेळाडूंनाच प्रोत्साहन दिलं आणि पालकांना जर कळलं की भविष्यामध्ये याच्यातूनही काहीतरी करिअर घडू शकतं, की जसं आज तो एक उदाहरण झाला, तुझ्या गावामध्ये लोकांना कळू शकतं, अरे खेळातून हा गेला.
Yes sir.
बरेच जण म्हणतात अरे खेळाडू होता, त्याला रिझर्वेशन होतं म्हणून पास झाला. अरे पण खेळाडू होता म्हणूनच तो अधिकारी झाला, याच्याकडे कोणाचं लक्ष जात नाही. ते हायलाईट होणं खूप गरजेचं आहे.
खूप गरजेचं आहे सर.
आणि खरं तर तुझ्या माध्यमातून कमीत कमी आपल्या श्रीगोंदा तालुक्यात तरी एक नवा पायंडा सेट होऊ शकतो, खेळाडू या क्षेत्रात येऊ शकतात किंवा अधिकारी बनण्यासाठी कमीत कमी अभ्यासापेक्षा खेळ बरा असं म्हणून तरी त्या खेळाकडे जाऊ शकतात.
होऊ शकतो 100%. Yes sir. <chuckles>
त्याचा पालकांनी आणि तू जसं उल्लेख केला की शाळेमध्ये देखील शिक्षकांनी याचा कुठेतरी गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे.
विचार करण्याचा आहे.
आणि खेळ हा शालेय जीवनापासूनच वाढत असतो किंवा तो अंगामध्ये तो रुजत असतो, त्याच्यामुळे शाळेमध्येच ते घडणं गरजेचं आहे.
Yes sir. Yes sir.
खरं तर तू वास्तव कट्ट्यावरती आलास आणि मनसोक्त गप्पा मारल्या. खरं तर एक खेळामधलं वास्तव काय आहे, कारण बऱ्याच जणांना हे माहीत नसतं की कुठले गेम आहेत, कुठल्या गेमसाठी कुठली आपण परीक्षा देऊ शकतो किंवा कुठल्या परीक्षेसाठी कुठल्या गेमचं सर्टिफिकेट चालतं हे माहीत नव्हतं.
Yes sir. Yes sir. Yes.
तर याच्यातून ते सगळं क्लिअर झालेलं आहे. वास्तव कट्ट्यावरती आला आणि मनसोक्त गप्पा मारल्या त्याबद्दल मनपूर्वक आभार. Thank you.
Thank you sir. तुम्ही पण इथं बोलवलं, मला बोलायची संधी दिली. एक खेळाचे इम्पॉर्टन्स ग्रामीण भागातल्या मुलांना तुमच्यामार्फत समजताय, तुम्ही इनिशिएटिव्ह घेताय, त्यासाठी तुमचं पण खूप खूप अभिनंदन सर आणि धन्यवाद.
Thank you.
Thank you sir.